नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला सांगतो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, कारण जो विषय मी मांडणार आहे तो सविस्तर पद्धतीने मांडावा लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी तुमचं कोऑपरेशन नक्की राहील याची मला खात्री आहे. कारण विषय आहे तो म्हणजे आता राज्यामध्ये येणाऱ्या 4 ते 5 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि त्याचे संकेत हे अमित शहांच्या आत्ताच्या या महाराष्ट्र दौऱ्यामुळे आपल्याला मिळालेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे नुकतेच रविवार, सोमवार, मंगळवार असे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. नागपूर, नांदेड आणि मुंबई असा त्यांचा दौरा झालेला आहे. या दौऱ्याच्या दरम्यान नांदेडमध्ये त्यांनी शंखनाद सभा देखील घेतली. साधारणतः भाजप निवडणुकांच्या काळामध्ये शंखनाद अशी सभा घेते, त्यामुळे ही चाहूल मात्र आपल्याला नक्की लागलेली आहे की दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीनंतर लगेचच किंवा अगदी जरी उशीर झाला तरी डिसेंबरच्या आतपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होणार आहेत. आता या अमित शहांच्या दौऱ्यामध्ये अमित शहांनी मित्रपक्षांना म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट हे जे मित्रपक्ष आहेत यांना काही संकेत दिलेले आहेत. आता हे संकेत नेमके काय आहेत, त्याचप्रमाणे ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या भाजप स्वबळावर लढू पाहत आहे का, मित्रपक्षांना सोबत घेतलं जाईल का, किंवा अमित शहांनी जे मित्रपक्षांना संकेत दिलेले आहेत ते नेमके काय आहेत हे आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तेव्हा मी जसं सुरुवातीला म्हटलं, थोडासा विषय विस्तृत आहे, ते म्हणजे अमित शहांचा दौरा. या दौऱ्यामध्ये त्यांच्या काही भेटीगाठी झाल्या, पक्षांतर्गत बैठका झाल्या. या पक्षांतर्गत बैठकांच्या माध्यमातून अमित शहांनी कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ही चाचपणी करायला सांगितलेली आहे की ज्या काही आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्या जर भाजप स्वबळावर लढू इच्छित असेल तर तशी परिस्थिती आहे किंवा नाही, म्हणजे भाजपला पूरक परिस्थिती आहे का नाही आहे, याबाबतचं चिंतन किंवा याबाबतचा संपूर्ण आढावा हा घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. या सूचना देण्यामागचं कारण असं आहे, कारण कालच जेव्हा म्हणजे अमित शाह या दौऱ्यावर होते तेव्हा मुंबईमध्ये त्यांची एकनाथ शिंदेबरोबर बैठक झाली, अजित पवारांबरोबरही झाली. पण एकनाथ शिंदेच्या बैठकीला हे महत्त्व याच्यासाठी आहे कारण या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये मुंबई महापालिकेच्या महापालिका निवडणुकीसाठी 107 जागांची मागणी केलेली आहे.
आता जर एकूण भाजपाच्या दृष्टीनं बघितलं तर ही 107 जागांची मागणी ही थोडीशी जास्त आहे. याचं कारण आता मी तुम्हाला सांगतो. साधारणतः तुम्हाला आठवत असेल तर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीपासूनच भाजप किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे या पद्धतीने विधानं करत होते की 2029ची जी निवडणूक आहे ती निवडणूक भाजप स्वबळावरच लढवेल. आता हे संकेत त्यावेळेलाच देण्यात आले होते. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा महापालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांची ती एक लिटमस टेस्टच असते. त्यामुळे या निवडणुका जर स्वबळावर लढवल्या तर आत्ताची परिस्थिती कशी आहे, आपण लढवू शकतो का? जर स्वबळावर लढवल्या तर त्या वातावरण आता आपल्याला पूरक आहे का, याची चाचपणी सध्या भाजप करत आहे. याचाच अर्थ येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजप मित्रपक्षांना बरोबर घेण्याऐवजी कदाचित स्वबळाचा विचारच करेल. याचं कारण असं आहे, कारण एकनाथ शिंदेंनी 107 जागांची मागणी केलेली आहे. आता ही गोष्ट बरोबर आहे की जो काही बलाढ्य पक्ष असतो, जो महत्वाचा मुख्य पक्ष असतो, त्या पक्षाला म्हणजे भाजपला आपल्या मित्रपक्षांनी ज्या काही मागणी केलेली आहे ती मागणी पुरवणं हे त्या भाजपचं काम राहील. परंतु कधी कधी जेव्हा अवास्तव मागणी केली जाते तेव्हा अशा मागण्या या पुरवू शकत नाहीत, अशी परिस्थिती येते. आता eknathshinde हे सातत्याने हे सरकार स्थापन झाल्यापासून ज्या पद्धतीने सरकारमध्ये राहतायत, वावरतायत किंवा ते त्यांची नाराजी वेळोवेळी अनेक गोष्टींवरनं दाखवून देत आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी आत्ता सुद्धा 107 जागांची मागणी करून एक प्रकारे आपला हट्ट धरलेला आहे की आम्हाला 107 जागा पाहिजेत. आता जर 107 जागा या एकनाथ शिंदेंना दिल्या तर मग भाजपच्या वाट्याला किती येऊ शकतात? कारण साधारणतः आपण 227 जागांचं जर का गणित पकडलं तर भाजपच्या वाट्याला जास्त जागा येऊ शकणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप काहीही झालं म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना साम दाम दंड भेद, या सगळ्याचा वापर करून भाजपला मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायचीच आहे. हा भाजपचा टार्गेटच आहे, हे भाजपचं स्वप्नच आहे किंवा हे भाजपचं लक्ष्यच आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण 2017मध्ये जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक झाली त्यावेळेचं जर का पक्षीय बलाबल जर तुम्ही बघितलं तर शिवसेना जी एकसंध शिवसेना होती, या शिवसेनेला 84 जागा मिळालेल्या होत्या, निवडून आलेल्या होत्या आणि त्या खालोखाल भाजप 82 जागांवर होतं. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा भाजपनी आपला महापौर बसवावा असा हट्ट धरला असता तरी भाजपचा महापौर झाला असता, परंतु त्या काळात भाजपनी तसं केलं नाही. भाजपनी शिवसेनेला पूर्णतः पाठिंबा दिला आणि या गोष्टीवरनं सुद्धा केंद्रातलं नेतृत्व म्हणा किंवा स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी जे आहेत ते नाराज झालेले होते. त्यामुळे या वेळेला एकतर भाजपला मुंबईमध्ये, मुंबई महापालिकेवर स्वतःची सत्ता आणायची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ठाकरेंचं जे महापालिकेचं वर्चस्व आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं जे वर्चस्व आहे ते मोडीत काढायचं आहे आणि भाजपची सत्ता ही मुंबई महापालिकेवर आणायची आहे. अशा स्थितीमध्ये आता सगळ्या चाचपण्या सुरू आहेत. आता या वेळेला जर का 107 जागांची मागणी केली तर ती मागणी अयोग्य ठरणार आहे आणि म्हणूनच अमित शहांनी स्पष्ट शब्दामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांना हे संकेत दिलेले आहेत की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जर काही जागांवर भाजप स्वतंत्र लढला तर काय परिस्थिती असेल याचं पूर्ण निरीक्षण करा, याचा अभ्यास करा, त्याचे जे रिपोर्ट्स आहेत हे तुम्ही सादर करा, असे आदेश अमित शहांनी दिलेले आहेत. याचाच अर्थ मला असं वाटतं की एकूण आता आपण जर बघितलं तर गेल्या 3-3.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास 27 महापालिकांचा समावेश होतो की ज्याच्यावर प्रशासकीय राजवट सुरू आहे. साधारणतः 32 ते 34 जिल्हा परिषदा आहेत की ज्याच्यावर प्रशासक आहेत. अशा स्थितीमध्ये 3-3.5 वर्ष झालेली आहेत की निवडणुका नाही आहेत. तर त्यामुळे या वेळेला जेव्हा निवडणुका होतील तेव्हा स्थिती काय राहील, आत्ता एकूण वातावरण काय आहे, हे वातावरण भाजपच्या दिशेनं पूरक आहे का, याच्या चाचपण्या करायला सांगितलेलं आहे. आता जर भाजपनं स्वतंत्र निवडणूक लढायचं ठरवलं, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर 3 शहरांमधल्या महापालिका या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई महापालिका, ठाणे महापालिका आणि पुणे महापालिका. आता या 3 महापालिकांचा आपण विचार करू. बाकीच्या महापालिका आहेतच, पण त्या महापालिकांवर कसं की तिथलं स्थानिक जे राजकारण आहे त्यानुसार तिथं निर्णय घेतले जाऊ शकतात. मग कधी तिथलं आता स्थानिक गणित जे आहे त्यानुसार एक तर ते स्वतंत्र लढवलं जाऊ शकतं किंवा युतीमध्ये लढवलं जाऊ शकतं. हा निर्णय त्या त्या परिस्थितीवर अवलंबून राहतो किंवा तो ठेवता येऊ शकतो.
पण भाजप असेल, शिंदेंचा शिवसेना असेल आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या तीनही पक्षांच्या दृष्टीनं तीन महापालिका या अत्यंत महत्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई महापालिका, ठाणे महापालिका आणि पुणे महापालिका. आता आपण टप्प्याटप्प्याने विचार करूयात. जर भाजपनी स्वतंत्र निवडणूक, स्वबळावर निवडणूक लढवायचं ठरवलं तर मुंबई महापालिकेची स्थिती काय असू शकते? आता एक लक्षात घ्या, भाजपच्या दृष्टीनं तसं अशक्य नाहीये, कारण 2017चा आपण विचार केला तर 82 जागांवर भाजपचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यानंतर भाजपचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो चढता राहिलेला आहे. त्यातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं सर्वाधिक जागा मिळवलेल्या आहेत, म्हणजेच शिवसेना आणि ajitpawar Rashtrawadi गटांपेक्षा 134 जागांवर भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकूण भाजपच्या दृष्टीनं परिस्थिती ही पूरक आहे, ज्याला आपण म्हणतो की पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे भाजपला ही गोष्ट फार अवघड जाणार नाही. फक्त भाजपला तपासणी काय करायची आहे तर आता मुंबई असेल, ठाणे असेल आणि पुणे असेल, इथल्या वातावरण काय आहे, लोकांचा कल काय आहे, तिथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत आणि त्यानुसार भाजपच्या दृष्टीनं काय वातावरण राहणार आहे याची चाचपणी भाजप करताय. पण आता स्वबळावर जर का भाजपने लढवायचं ठरवलं तर शिंदेंच्या शिवसेनेसाठी ही परिस्थिती कशी असू शकते? आता ज्या वेळेला शिवसेना एकसंध होती तेव्हा शिवसेनेने 2017मध्ये 84 जागांवर निवडणूक नगरसेवक निवडून आले होते मुंबई महापालिकेमध्ये. आता ही शिवसेना दुभंगलेली आहे, त्यामुळे बरं एकूण आता विधानसभेमध्ये यांचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स हा चांगला राहिलेला आहे. त्यामुळे आणि त्यातून मधल्या काळामध्ये आपण बघितलं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे येणाऱ्या चा जो कल आहे, आमदार असतील, माजी आमदार असतील, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा कल हा वाढलेला आहे. अनेकांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिंदेंच्या दृष्टीनं ही जरी चांगली गोष्ट असली तरीही 107 जागांची जेव्हा eknathshinde मागणी करतात तेव्हा 107 जागांच्या बाबतीमध्ये त्यांची तयारी ही झालेली आहे. आणि तसं त्यांनी अमित शहांना सांगितलं सुद्धा की या 107 जागांवर आम्ही पूर्ण तयार आहोत.
पण असं आहे की जर भाजप स्वबळावर गेलं तर शिंदेंना सुद्धा स्वबळावर जागा लढवाव्या लागतील. मग अशा वेळेला 227 जागा लढवण्याची ताकद ही एकनाथ शिंदेकडे आहे का याचा आपल्याला विचार करावा लागेल. तर एकतर परिस्थिती अशी आहे की आत्ता शिंदेंच्याकडे जे नगरसेवक आजी माजी असे जे येत आहेत, एक तर तो सगळा समूह आहेच, याशिवाय शिंदेकडे असेही काही लोक असतात, कारण ज्या लोकांना राजकारणामध्ये प्रवेश करायचा असतो आणि त्यांच्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खूप महत्त्वाच्या असतात, अशा जे कार्यकर्ते आहेत, असे जे इच्छुक आहेत यांना पक्षामध्ये घेतलं जाऊ शकतं, ती गोष्ट सोपी राहते. पण शेवटी पक्ष त्या उमेदवारांना आर्थिक ताकदही द्यावी लागते. आर्थिक ताकद देण्यामध्ये एकनाथ शिंदे हे आत्ता तरी सक्षम आहेत असं म्हणायला हरकत नाही मुंबईच्या स्थितीबाबतीत. पण स्वबळाचा जर प्रश्न आला आणि मुंबई, ठाणे, पुणे असा जर का प्रश्न आला तर या तिन्ही महापालिकांसाठी एकनाथ शिंदेंना स्वबळावर निवडणुका लढवता येणं शक्य आहे का याचा विचार जर केला तर आत्ताची स्थिती तशी वाटत नाही. मुंबई महापालिका किंवा ठाणे महापालिका या बाबतीमध्ये आपण विचार केला तर ठीक आहे, पण पुणे महापालिकेच्या बाबतीमध्ये तशी स्थिती नाही. म्हणजे एकूण 3 महापालिकांना एक तर आर्थिक बळ देणं, उमेदवार उभे करणं हे एकनाथ शिंदेंच्या दृष्टीनं तितकं सहज आणि ज्याला आपण म्हणतो सोपं नाहीये. त्यातून ठाण्यामध्ये आज शिंदेंच्या समोर दोन आव्हान आहेत. एक तर ठाकरेंचं आव्हान तर आहेच आहे, दुसरं काँग्रेसचंही आव्हान आहे आणि आपल्याला याचाही विसर पडता कामा नये राष्ट्रवादी शरद पवार गट. तर त्यामुळे शिंदेंचा जरी ठाणे हा बालेकिल्ला असला तरी शिंदेंच्या समोर हे आव्हान मोठं असणार आहे. सेम स्थिती मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये आहे. जर भाजप स्वबळावर गेलं तर एकनाथ शिंदेंना सामना करावा लागणार आहे तो मनसे, शिवसेना आणि काही प्रमाणामध्ये काँग्रेस. इकडे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल यांचं प्राबल्य हे तसं जास्त नाही आहे. पण काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचा सामना हा एकनाथ शिंदेंना करावा लागणार आहे मुंबई महापालिकेसाठी. त्यातून आता युतीच्या चर्चा होत आहेत राज आणि उद्धव, ते अजून काय होतंय म्हणजे ते जर गणित जुळलं तर समीकरणं खूपच बदलणार आहेत जे आपल्या कल्पनेच्या बाहेर असणार आहेत. पण तसं नाही घडलं तरी मनसे सुद्धा स्वबळावर निवडणुका लढवणार. त्यामुळे एकीकडे मनसेचं आव्हान आहे, एकीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आव्हान आहे आणि काँग्रेसचंही राहणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी स्वबळावर लढवणं हे तितकंसं सोपं जाईल का हा प्रश्न या निमित्ताने पडतो. आता राहता राहिला पुणे महापालिका. आता जी स्थिती मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये आहे की मुंबई महापालिकेवर eknathshinde 107 जागांची मागणी का करतायत, तर जशी शिवसेना फुटली तसं एकनाथ शिंदेंना आता हे सिद्ध करावं लागणार आहे की मुंबईवर एकनाथ शिंदे शिवसेनेचा प्रभाव आहे. हे जसं त्यांना सिद्ध करावं लागणार आहे तसं अजित पवारांच्या बाबतीमध्ये ही स्थिती आहे पुण्यामध्ये. कारण पुण्यामध्ये आत्ता जरी भाजपाचा महापौर इतके दिवस होता अशी जरी स्थिती असली तरी पुण्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा प्रभाव प्राबल्य हे अधिक आहे. त्यामुळे तिकडे जर का स्वबळावर निवडणुका झाल्या तरी भाजप अजित पवारांना सोबत घेऊ शकेल का, किंवा अजित पवार हे तिकडे देखील जशी इकडे एकनाथ शिंदेंनी अधिक जागांची मागणी केलेली आहे तशी अजित पवार ही पुण्यासाठी हट्ट धरू शकतात. अजित पवारांना मुंबई महापालिकेमध्ये तसाही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मुंबई महापालिकेसाठी अजित पवार हे भाजपशी मिळतं जुळतं घेतील, परंतु पुण्याच्या महापालिकेच्या बाबतीमध्ये अजित पवार तो हट्ट धरणार आणि जर का स्वबळावर लढवण्याची जर का परिस्थिती आली तर अजित पवारांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सामना करायचा आहे, शिवसेना उबाठा गटाचा सामना करायचा आहे, काँग्रेसचाही सामना करायचा आहे, कारण पुणे हा तसा काँग्रेसचा किल्ला राहिलेला आहे, त्यामुळे काँग्रेसचाही सामना आहे. पण एकूणच राष्ट्रवादीचा प्रभाव आणि अजित पवारांचा पगडा हा पुणे जिल्ह्यावर आहे, त्यामुळे कितीही झालं तरी अजित पवार पुण्याच्या महापालिकेच्या बाबतीमध्ये फारशी तडजोड करणार नाहीत. ते जी ताकद जमवायची ती ताकद ते जमवतील आणि जी रसद पुरवावी लागते, जसं एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये मी म्हटलं की उमेदवार उभे करायचे तर त्यांना आर्थिक ताकदही आणि बळही द्यावं लागतं, ते बळ अजित पवार हे पुणे महापालिकेच्या दृष्टीनं देऊ शकतील अशी स्थिती निश्चित आहे. परंतु आत्ताच्या या अमित शहांच्या दौऱ्यामधनं एक गोष्ट या दोन्ही मित्रपक्षांना जी सांगण्यात आलेली आहे की तुम्ही जर का काही वेडे वाकडे हट्ट केले, म्हणजे जशी 107 जागांची मागणी ही एकनाथ शिंदेंनी केलेली आहे, अशी जर का अवास्तव मागणी तुम्ही जर केलीत तर भाजप स्वबळावर निवडणुका लढवेल अशा पद्धतीचे संकेत हे अमित शहांनी दिलेले आहेत आणि त्या दृष्टीनं आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही आत्ताचं वातावरण काय आहे हे बघा आणि त्याप्रमाणे त्याचे रिपोर्ट्स सादर करा. जर परिस्थिती पूरक असेल तर भाजप स्वबळावर लढवण्यामध्येच इंटरेस्टेड असणार आहे, मग त्यांना आपले मित्रपक्ष बरोबर नको आहेत. आता ही झाली आपण महायुतीच्या बाबतीमधली परिस्थिती. आपण मविआच्या बाबतीमध्ये सुद्धा ही परिस्थिती बघू शकतो. उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये जर आपण विचार करायचा ठरवला तर असं म्हटलं जातं की सध्या उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो कमकुवत झालेला आहे. असं जरी असलं आणि काही आजी माजी नगरसेवक हे जरी एकनाथ शिंदेच्या पक्षाकडे गेलेले असले तरी या आजी माजी नगरसेवकांचे जे अत्यंत जवळचे साथीदार असतात की ज्यांच्या जोरावर हे नगरसेवक निवडणूक लढवत असतात, असे जे पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी मात्र अजूनही उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांना निश्चितच हा स्पेस मिळालेला आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा असे काही पदाधिकारी निवडतील की जे निवडून येण्याची शक्यता राहू शकते. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने जर आपण स्वबळाचा विचार केला तर उद्धव ठाकरेंना 227 नगरसेवक उभं करणं हे फार अशक्य नाही. एक तर मुळामध्ये मुंबईमध्ये ठाकरेंचा ब्रँड आहे, मुंबईकर ठाकरेंच्या विषयी हे किती झाले तरी एक आत्मीयतेच्या भावनेतनं बघतात. ही जरी पडझड कितीही झालेली असली तरी उमेदवार ठाकरे गटाला मिळणं हे फार अशक्य राहणार नाही. हा, आता एक प्रश्न हा उद्धव ठाकरेंच्या गटाबाबतीमध्ये होऊ शकतो की उमेदवारांना जी रसद पुरवणं आहे ती रसद पुरवणं हे उद्धव ठाकरेंना कितपत शक्य होईल, हा जरी विषय असला तरी उद्धव ठाकरेंच्या बाजूने एकतर मुंबईतला मराठी माणूस, त्याची सहानुभूती असा जो एक विषय बघायला मिळतोय किंवा चर्चेला जातोय ती त्यांच्या बाजूने असेल, ही उद्धव ठाकरेंची जमेची बाजू असणार आहे. काँग्रेस हा कायमच मुंबईमध्ये आपण बघितलं तर कायमच शिवसेनेचा प्रतिस्पर्धी राहिलेला आहे. शिवसेनेच्या विरोधामध्येच काँग्रेसनं आजपर्यंत आपले उमेदवार उभे केलेले आहेत. त्यामुळे याही निवडणुकीमध्ये काँग्रेस हा शिवसेनेबरोबर, उद्धव ठाकरे गटाबरोबर युती करेलच का याची शक्यता खूप कमी वाटतीये. आता राहता राहिला प्रश्न शरद पवारांचा. मुंबईमध्ये तसंही शरद पवारांचं प्राबल्य नाही, त्यामुळे ठाकरे गटाला सपोर्ट करणं हेच कदाचित शरद पवार आपली आखणी करू शकतात. त्यामुळे मुंबईमध्ये जर का आपण विचार केला तर ठाकरेंसाठी तशी फार अवघड स्थिती राहणार नाही त्या तुलनेमध्ये. अर्थात भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि ajitpawar यांचा मोठा सामना हा उद्धव ठाकरेंना करावाच लागणार आहे. उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा do or die अशीच परिस्थिती मुंबई महापालिकेसाठी राहणार आहे. त्यामुळे ही रंगत फार बघण्यासाठी आपल्याला रंजक ठरणार आहे, कारण यावेळी एकतर उद्धव ठाकरेंना महापालिकेची सत्ता टिकवायची आहे आणि भाजपला महापालिकेची, मुंबई महापालिकेची सत्ता ही खेचून आणायची आहे. त्यामुळे ही लढाई ही खूप रंजक असणार आहे. आता या सगळ्या स्वबळाच्या आणि युतीच्या लढाईमध्ये एक विषय असाही आपल्याला गृहीत धरावा लागतो की जर सगळ्याच पक्षांनी असं ठरवलं की आपण स्वतंत्र लढायचं, तर कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आणि पदाधिकाऱ्यांच्या दृष्टीनं ही अत्यंत आनंदाचीच गोष्ट असेल. कारण एकतर अनेक उमेदवारांना यामधनं संधी मिळते, त्याचबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रचारासाठी आमच्याच पक्षाला मत द्या हे सांगणं हे अधिक सोपं जातं. त्यामुळे ही परिस्थिती अत्यंत चांगली राहते. पण याच्यामध्ये एक धोका जो असतो तो म्हणजे की उद्या सगळ्यांनीच, मग त्यातून महायुती असू देत किंवा महाविकास आघाडी असू देत, या सगळ्यांनीच जर का स्वबळावर लढवायचं ठरवलं तर निवडणुकीनंतर, निकालानंतर आपले मित्रपक्ष हे आपल्या बरोबरच राहतील का, हा एक धोका याच्यातनं निर्माण होतो. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये काय होतं हे बघणं फार महत्त्वाचं आहे. त्यातून आत्ता सगळेच पक्ष हे भाजप काय स्टँड घेत आहे याकडे लक्ष ठेवू नये आणि भाजपचा जो स्टँड असेल त्याप्रमाणे प्रत्येक जण कामाला लागणार आहे. पण amitshah महाराष्ट्रात आले आणि काही घडलं नाही असं कधीच होत नाही. त्यामुळे अमित शहांनी महाराष्ट्रात येऊन एकतर निवडणुकांचे संकेत दिलेले आहेत आणि दुसरा संकेत हा मित्रपक्षांना दिलेला आहे की अवास्तव मागणी खपवून घेतली जाणार नाही, नाहीतर भाजप स्वबळावर लढवण्याला सक्षम आहे, असे काही संकेत अमित शहांनी दिलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.